हे भेटलंच पाहिजे कारण तुम्ही एका समाजावर न्याय करू शकता आणि दुसऱ्या समाजावर अन्याय हे करू शकत नाही कारण आमचं आम्ही गावखेड्यापासून तांड्या वस्ती जवळ राहतो कारण आमच्या हाल अपेक्षा आम आई वडिलांनाच माहीत आहे कारण आमच्या तांड्या जवळ अजून रोड पण झालेली नाही अजून आमचे तिथे लेकर लहान लहान लेकराला सहा वर्षाच्या सहा वर्षाच्या बाळाला वर वर पाठीवर घेऊन आमच्या आई वडील हे ऊस उसाच्या कांड्या तोडायला जातात आणि खूप हाल अपेक्षा आमच्या समाजाच्या झालेल्या कारण आम्हाला वन कॅटेगरी वन रिज वन कॅटेगरी वन नेशन वन रिझर्वेशन हे झालंच पाहिजे कारण आम्ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये शेड्यूल ट्राईब आणि एसटी मध्ये येतो आणि आम्ही कर्नाटकामध्ये शेड्यूल कास्ट एस सीमध्ये येतो आणि इथंच आम्ही ओबीसी आणि अदर बॅकवर्ड क्लास इथं येतो तर इथंच का आमच्यावर अन्याय तर वन कॅटेगरी वन नेशन वन रिझर्वेशन ही माननीय दखल घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्यावर लवकर लवकर इम्प्लिमेंटेशन करावं ही आमची नम्र विनंती जय शिवाला पुढची भूमिका नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की आता लगेच आमच्या त्या दादांचं उपोषण अकरा दिवसात त्यांची भेट घेऊन जर त्यांनी काही नंतर त्याच्यावर काही आश्वासन नाही घेतलं तर नक्कीच आम्ही हे तर मराठवाड्याची राजधानी आहे इथं छत्रपती संभाजीनगर नक्कीच याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राची राजधानी आजाद मैदान गाठणार नक्कीच लवकर आणि महाराष्ट्राचे युवक थांबणार नाही आता करण भारत राठोड हिंगोली जिल्हा अखेर तुमची शिष्टाई कामाला आलेली आहे तुमचं ऐकून त्यांनी उपोषण सोडलंय समाजाच्या बऱ्याचशा भावना आहेत सरकारकडून मागण्या आहेत कशा पूर्ण निश्चितपणे या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस